जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
कात्रज बायपास रोडवर बंडूशेठ आबनावे नगरमधील शौर्य हॉस्पिटलजवळ वारंवार खराब होणाऱ्या तकलादू स्पीड ब्रेकरने असंख्य अपघात झाल्याने पुणे महानगरपालिका पथविभाग आणि रस्ते विभागाच्या गलथान कारभाराचा पर्दाफाश झालेला आहे. कात्रज बायपास रोडवर बंडूशेठ आबनावे नगरमधील शौर्य हॉस्पिटलजवळ अतिशय वेगाने वाहने ये जा करतात. या परिसरात अनेक नामांकित हॉस्पिटल आणि शाळा व विविध आस्थापने असल्याने स्कूल बसेस, रुग्णवाहिका यांची मोठी वर्दळ या रस्त्यावर असते. यात शालेय मुले जीव मुठीत घेऊन या ठिकाणी रस्ता क्रॉस करत असतात. पण या ठिकाणी मनपा पथ रस्ते विभागाच्या वतीने प्लास्टिकच्या रबरी विणकामाचे निकृष्ट दर्जाचे स्पीड ब्रेकर बसवल्याने हे स्पीड ब्रेकर आठ, दहा, बारा चाकी ट्रेलर, ट्रक्स, हायवा यांच्या दाबाने उखडून निघतात. त्यामुळे या ठिकाणी असंख्य अपघात होऊन निरपराध विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला, दुचाकी चालक जखमी झाले आहेत. यातून मृत्युमुखी देखील पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय पथ रस्ते विभागाने या ठिकाणी दोन्ही बाजूला डांबरी स्पीड ब्रेकर तयार करावेत अशी नागरिकांची मागणी असताना मलई खाण्यासाठी कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय पथ रस्ते विभाग या ठिकाणी वारंवार निकृष्ट दर्जाचे प्लास्टिक रबर स्पीड ब्रेकर बसवून नागरिकांच्या जीवितहानी होईपर्यंत बसवत आहेत. तरी यापुढे कात्रज बायपास रोडवर आबनावे नगरमधील शौर्य हॉस्पिटलजवळ निकृष्ट स्पीड ब्रेकरमुळे होणाऱ्या अपघातांना, जीवितहानीला कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय पथरस्ते विभाग जबाबदार असेल. त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांचे निलंबन होण्यासाठी दोन दिवसात प्रशासनाकडून दोन स्पीड ब्रेकर बसवले नाही तर कात्रज बायपास रोडवर बंडूशेठ आबनावे नगरमधील शौर्य हॉस्पिटल परिसरातील सर्व डॉक्टर्स, शिक्षक, रहिवाशी, सामाजिक कार्यकर्ते रस्त्यांवर येतील असा निर्धार सर्वांनी केलेला आहे. तरी कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय पथ रस्ते विभागाने तातडीने कायमस्वरूपी डांबरी दोन स्पीड ब्रेकर कात्रज बायपास रोडवर आबनावे नगरमधील शौर्य हॉस्पिटलजवळ बसवावेत अशी जोरदार मागणी सर्व स्तरांमधून होत आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
नगरचा एरिया आहे हा. इथे पूर्वी स्पीड ब्रेकर होता, ओके, त्याच्यामुळे गाड्या स्लो होत होत्या. आता प्रॉब्लेम असा झालेला आहे, स्पीड ब्रेकर तुटल्यामुळे गाड्या खूप फास्ट जातात, त्यामुळे ॲक्सिडेंट होतात. इथे स्कूल बस थांबतात, मुलं उतरतात, त्यांना प्रॉब्लेम येतो. त्यामुळे प्लीज महानगरपालिकेला आमची विनंती आहे की इथे एक लवकरात लवकर एक स्पीड ब्रेकर करा.
पण इथे तर स्पीड ब्रेकर होता, तर मग आता
तो तुटलेला आहे सर, पहिला होता तिथे.
डांबरी हवा आहे.
हां, डांबरी हवा, कारण की काय होतं, हा जो स्पीड ब्रेकर केला तो परत परत तुटतोय, तर तसं नको आहे. डांबरी स्पीड ब्रेकर झाला तर तो सगळ्यांनाच फायदेशीर होईल.
तर मागच्या काही आठवड्यांमध्ये गाड्या स्किड होऊन किंवा मोठ्या वाहनांमुळे धक्का लागून गाड्या पडलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे इथं तेच ॲक्सिडेंट होऊन लोकांच्या जीवाला हानी होऊ नये, त्याच्यामुळे इथं एक स्पीड ब्रेकरची गरज आहे.
जरी इथं पूर्वी एक स्पीड ब्रेकर होता तरी माझ्या मते इथं एक डांबरी मोठ्या स्पीड ब्रेकरची गरज आहे, ज्यांनी गाड्या स्लो जातील. तसंच इथं क्लिनिक आहे, हॉटेल आहेत, लोकांचं ये जा आहे, तर त्याच्यामुळे एक गतिरोधक व्यवस्थित असणे गरजेचं आहे. तर माझी ही रिक्वेस्ट आहे की महानगरपालिकेला की त्यांनी इथे एक मोठा चांगला डांबरी गतिरोधक टाकणं गरजेचं आहे. डांबरीतला टाकलेलं बरं वाटतंय, कारण प्लास्टिकवाले दोन तीन वेळा टाकून झाले आहेत आणि ते नेहमी मोडत आहेत, तर त्याच्यापेक्षा डांबरी व्यवस्थित टाकलेलं बेटर राहील.
नागरिक आहे. इथं खूप वाहनांची धावपळ आहे, म्हणजे वाहतूक. इथं स्पीड ब्रेकर <clears throat> इथं स्पीड ब्रेकर पहिला टाकला होता. वाहनं एकदम स्पीडमध्ये येतात. हा स्पीड ब्रेकर तुम्ही बघताय ना, तो जो स्पीड ब्रेकर आहे पूर्ण तुटलेला आहे. आता बघा ते गाडी किती फास्ट येते. ते जे गाडी फास्ट येते ना, ह्या म्हणजे इथून येताना जाताना क्रॉस करताना पब्लिकला पूर्णपणे त्रास होतो आहे. म्हणजे वारंवार ॲक्सिडेंटचा हे खूप झालेलं आहे. <clears throat> पूर्णपणे जीवाला धोका आहे. तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये बघितलंच असं, म्हणजे दाखवलंच असेल तुम्ही किती गाडी स्पीडने येतात. <clears throat> त्यामुळे आम्हाला महानगरपालिकेसाठी विनंती आहे, आम्हाला इथं सिमेंट डांबरीचा पूर्णपणे स्पीड ब्रेकर हवा आहे.
त्यामुळे तिकडनं पण फास्ट गाड्या येत आहेत. परत लोकांना इकडून युटर्न घ्यायला वगैरे खूप अवघड जात आहे. पूर्वी हा स्पीड ब्रेकर होता इकडे, आता तो नाहीच असं झालेला आहे. तर आमची मागणी आहे की डांबरीकरण करून द्यावं ह्या स्पीड ब्रेकरचं इथल्या. आणि पूर्ण गोष्टी थोडंसं बसेस आहेत, लेकरं आहेत शाळेत येणारे खूप आहेत, एखादी तर होतच असतो.
इथे किती वेळा ॲक्सिडेंट इन्सिडेंट झाला आहे का?
टू व्हीलर फोर व्हीलर म्हणा, काही जास्ती करून टू व्हीलरवाल्यांना पण खूप त्रास आहे. आणि म्हणजे चार पाचच्या नंतर जो आणि तीन चारच्या नंतर इकडं खूप ट्रॅफिक झालेली असते रस्त्याला, गाड्या खूप स्पीडमध्ये असतात, युटर्न मारणे किंवा काही गोष्टींना खूप त्रास होत आहे. तरी इकडे एक आणि तिकडे एक स्पीड ब्रेकर टाकून द्यावा डांबरी.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.